प्रार्थना शाळेपुरतीच मर्यादित राहिली असं मला म्हणावं लागेल. कारण याचं कारण असं आहे, हे जे मनुवादी सरकार, मनुस्मृती वाढवणारा सरकार, या सरकारने जे आत्ता सांगितलं की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळ ज्या बाबासाहेबांनी संविधान जर दिलं नसतं तर मला वाटतं तुम्ही आज आपण इथं बसू शकलो नसतो. त्या संविधानाचे अधिकार हे सगळ्या देशामध्ये, सगळ्या जगाने सगळ्यात श्रेष्ठ संविधान म्हणून त्या संविधानाला म्हणलेले ते भारताचं संविधान आहे. त्या संविधानाची प्रतची विटंबना जी केली, हे ठरलेलं मनुवाद्याचं षडयंत्र होतं. तो काय त्याला मनोरुग्ण नव्हता तो, ते मनुवाद्याने केलेलं षडयंत्र होतं आणि त्या षडयंत्रातून हा झालेला उद्रेक आहे. ज्यावेळेस आपण टीव्हीवर पाहिलं, एक माणूस येतो, काठी घेतो आणि तो दोऱ्याला मारतो, मला असं वाटलं पाहिलं ना हा पोलीसवाला असेल. पण ज्यावेळेस सखोल माहिती घेतली की हा पोलीसवाला नाही, मला वाटतं हा एखादा RSSचा कार्यकर्ता आहे. तो म्हणजे स्मृतीचा तोच मनोरुग्ण, म्हणजे अशा लोकांना हे मनोरुग्ण म्हणतात. या लोकांना पुढे करून यांना जाती जातीत भांडणं लावायचे. आणि आत्ताच आमच्या बहिणीने सांगितलं की निवडणुकीच्या टायमात 500 रुपये दिल्या जाते, 1000 रुपये दिल्या जाते. त्यावेळेस आपण जो बाबासाहेबांना दिलेला ओरिजिनल एका मताचा जो अधिकार आहे तो आपण त्या दिवशी विसरून जातो आणि त्या विसरल्याच्या नंतर हे 5 वर्ष 10 वर्ष हे सजा आपल्याला ज्या भोगावं लागत्या हे त्याचं फलित आहे. मी सोमनाथ सूर्यवंशी असेल, आमचे पॅन्थर विजयजी वाकोडे असतात, यांना प्रथम श्रद्धांजली अर्पण करतो. याचं कारण असं आहे, पहिल्यांदा लोकांना असं वाटत होतं ज्यावेळेस म्हणलं संविधान म्हणलं तर फक्त एकच समाज पुढे दिसतो, तो बौद्ध समाज. सगळ्याला असं वाटत होतं की सोमनाथ सूर्यवंशी हा त्याच समाजाचा आहे, परंतु ज्यावेळेस बाहेर आलं तो वडार समाजाचा कार्यकर्ता होता. संविधान ज्याला समजलं तो भीमसैनिक, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला 100% मानल्याशिवाय राहणार नाही. ज्यांना संविधानामुळेच आज आपल्याला इथं उभं राहण्याची जी ताकद मिळाली ती संविधानामुळे मिळाली. संविधान हे फक्त बौद्ध धर्मासाठी लिहिलं नाही. जेव्हा ज्यावेळेस लिहिलं तर मला वाटतं तुम्हाला नंतरचं कलम आहे, आम्हाला 340 कलम आहे. सगळ्यात अगोदर आम्हाला दिलं, नंतर तुम्हाला दिलं, परंतु आमच्या लोकांना घेता आलं नाही, तर त्याचं दुर्दैव आहे. पण काय होतं आज, नाही नाही संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक देशाने महापुरुषाला वाटल्या गेलं आणि त्यांना आज उद्रेक झाला. आज ज्या मनोवाद्यांनी देशामध्ये राज्यामध्ये हाहाकार माजवला, आताच कौतिकराव राऊत साहेब असतील, आज बाकीच्यांनी सांगितलं की जर एखाद्या वेळेस अशी घटना पदरात ज्यावेळेस घडली ती त्याच्यानंतर यांनी नागपूरमध्ये मला वाटतं जिथं बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली त्या नागपूरमध्ये म्हणजे त्यांनी शपथविधी केलाच नसता. याचं कारण असं आहे की शांतप्रिय बौद्ध धर्म, ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला तो कसा आहे, काय आहे, ज्यांनी वाचा त्यावेळेस त्याला कळेल शांतता कशाला म्हणते, शांतप्रिय कशाला आहे. त्याची जी शिकवण एका एका याच्यामध्ये त्यात हे दिलेलं आहे. परंतु यांना हे संविधानच बदलायचं आहे. त्यांनी पहिल्या लोकसभेमध्ये जे हे केलं होतं, एकदम त्यांच्या पोटातलं वटावर आलं होतं 400 पार, आणि त्याच्यात लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. म्हणून त्यांनी यावेळेस संविधानाचा उदो उदो करून महाराष्ट्रामध्ये जाती जातीत भांडणं लावून मराठा ओबीसी वाद पेटवून आणि ओबीसीचे मतं एक गट्टा मनुवाद्याच्या ताब्यात घेऊन आणि ते आज सरकार आणलं. आणि सरकार आणल्याच्या नंतर त्याचे ओरिजिनल त्याचे लेकराचे पाय पाळण्यात दिसतात. मग ते आत्ताशी सुरुवात झाली. आपल्याला 5 वर्ष आज जर आपण संघर्ष करत नाही राहिलो आणि आपण जर एका ठिकाणी जर राहिलो नाही तर मला वाटते 5 वर्षात बऱ्याच त्याला संविधानाचा तर सत्यानाश करणारच आहे, पण आपला सुद्धा जाती जातीत भांडणं लावून यांना फक्त शिकलेल्या मुलावर काय भीती दाखवून गुन्हे दाखल याच्यासाठी करायचे राहतात की त्यांना आंदोलनं चळवळी मोडीत काढायचं आहे. परंतु ही चळवळीचं माहेरघर हे महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राने बरेचसे महापुरुष दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असेल, सावित्री छत्रपती शिवाजी महाराज असेल, सावित्रीबाई फुले असेल, या सगळ्या महापुरुष असेल, संत असेल, संत ज्ञानेश्वर असेल, एकनाथ असेल, हे सगळे ह्या भूमीतून पैदा झालेले. त्यामुळे चळवळी इथं तुम्ही बंद करू शकणार नाही. हेच माझं मनुवाद्याला म्हणजे जे कोणी सांगणं आहे की बाबा हो, हे तुमची मनोवृत्ती तुमच्याजवळ ठेवा, आमच्या कार्यकर्त्याला, आमच्या सामान्य जनतेला त्रास होईल असं वागू नका, नाही तर येणारे परिणाम त्याचे तुम्हाला बघावं लागेल. मी तुमचा वेळ न घेता सोमनाथ सूर्यवंशीला त्या मारेकऱ्यावर हत्येचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ही आपल्या सगळ्याच्या माध्यमातून मागणी करतो. आणि जर आपण ते सगळ्या हे केलं नाही, आम्ही तहसीलदाराच्या माध्यमातून ते निवेदन देणार आहे, पण त्यांनी त्याची पूर्तता जर केली नाही तर येणाऱ्या ज्यावेळेस पुढचं आंदोलन होईल याच्या सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील हे त्यांना सांगतो. परत एकदा सोमनाथ सूर्यवंशीला म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.